Shivaji Maharaj यांच्यावरती व्याख्यान करण्याचे पैसे घेत नाही मी, ही माझी अवकात आहे. आणि बाजारू चर्शी छत्रपती शिवाजी महाराजांवरती व्याख्यान करतोस आणि त्याची बिदागी घेतोस, त्याच्यावर तू त्याचं घर चालवतोस, ही तुझी अवकात आहे. हा तुझ्या आणि माझ्या अवकातीतला फरक आहे. मी छत्रपती शिवाजी महाराज सांगणं हे माझं कर्तव्य समजतो आणि छत्रपती शिवाजी महाराज सांगणं हा तुझा धंदा होता. ही तुझी आणि माझी अवकात, या अवकातीतला हा फरक आहे. मी ज्यावेळी घरामध्ये जातो ना माझ्या, त्यावेळी राजकारण मी माझ्या घराच्या बाहेर ठेवून येतो. आणि तू काल राजकारणासाठी तुझ्या मुलीला पायऱ्यांवरती बसवलास आंदोलनाला, ही तुझी अवकात आहे. हा तुझ्या आणि माझ्या अवकातीतला फरक आहे. मी माझ्या बायकोच्या पदराआड कधी लपत नाही. जे असेल ते मी सहन करतो, मी समोर येतो लोकांच्या. आणि काल तुझी अवकात सगळ्या महाराष्ट्राने बघितली. अरे बायकोच्या पदराखाली लपणं तर सोड, तू तर साला मुलीच्या पदराखाली स्वतःच्या लपलास. एखाद्या मुलीला आपला बाप दमलेला बाप असेल तर त्याचा अभिमान असतो. तू तर साला दमलेला नाहीयेस, तू तर घाबरलेला बाप आहेस. काल तुझ्या मुलीला लाज वाटली असेल की हा बाप माझा जो माझ्या बाजूला बसलाय हा घाबरला आणि घाबरला म्हणून मला इथे येऊन पायरीवरती आणून बसवलं याने. तर ही तुझी अवकात आहे मिटकरी बाजारू, कळलं काय? ही तुझी अवकात आहे. आम्हाला माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे, कोणाबद्दलही बोलताना त्याच्या कमरेखाली बोलायचं नाही. आम्ही सुद्धा तुझ्याबद्दल बोललो त्यावेळी तुझ्या कमरेखाली बोललो नव्हतो. तू काय बोलतोयस? अंडर पॅन्ट तरी राहील काय? अरे हरामखोरा, आमची अंडर पॅन्ट राहीलच, पण तू तर नागडा आहेस, नागडा. तुझ्यासारखा निर्लज्ज आणि नागडा माणूस, नागडा आमदार या महाराष्ट्राने बघितला नाही. आणि तुला आता अवकात दाखवतो काय असते. तू हयातमध्ये जातोस आणि कुठल्या रूममध्ये काय करतोस कोणाबरोबर याचे पुरावे नाही महाराष्ट्रासमोर मांडले तर बघ आता. तू फक्त वाट बघ आता काय होणार आहे ते.